नमस्कार, आज आपण पिंपळगाव या ठिकाणी वसंत सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलोय.
नमस्कार.
त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव वसंतराव दत्तात्रय पवार.
बरं, तुम्ही आपल्या ह्या ऊसाच्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, पहिल्यापासून, लागवडीपासून.
लागवडीपासून घेतले. मग लागवडीपासून घेतल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला तुम्हाला पहिली गोष्ट?
हा. जमीन पहिली गोष्ट म्हणजे भुसभुशीत राहिली.
आता ही जमीन आहे भुसभुशीत बघा, हे बघा आता इथं वल्लच आहे, पाणी दिलंय, पण हे बघा माती जर पाहिली तर माती एकदम भुसभुशीत बघा, आहे का नाही?
हां. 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 भुसभुशीत एकदम.
सुट्टी सुट्टी माती झाली.
हां. सुट्टी सुट्टी माती.
बरं, आता ह्यो आपला प्लॉट आहे, किती दिवसाचा प्लॉट आहे?
6.5 महिन्याचा
6.5 महिन्याचा प्लॉट आहे. हा, आता ह्या प्लॉटला ह्या प्लॉटची उंची कसं काय?
हं. उंची छान आहे.
बरं, उंची छान आहे. याच्या पेऱ्यामधलं अंतर कसं काय सर? हे जर पाहिलं आपण हो का, हो का, ईदभर अंतर येते हे बघा, म्हणजे पेऱ्यामधलं अंतर भरपूर आहे.
पेरेमधलं अंतर हां, जवळजवळ ईदभर आहे अंतर. हं. हां.
बरं, आता हे जर आपण पाहिलं तर एका म्हणजे 6.5 महिन्याचा ऊस आहे, 6.5 महिन्याच्या ऊसाला किती कांड्या ऊस आहे?
हां.
म्हणजे आपण मोजून आपण हो का, हो का, मोजून पाहू.
आता जवळजवळ 10-12.
1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 8 10 8 10 अशा कांड्या तुमचं ऊस आहे.
हां. आहे.
बरं, आपण इकडला शूटिंग करतो, वल्ल आहे, पाणी चालू तुमचं सध्या.
हां. हां.
बरं, रोडच्या पलीकडे तुमचा एक प्लॉट आहे, म्हणजे तुमच्या शेजारचा आहे, तो प्लॉट किती दिवस आधीचा आहे?
हां. 2 महिने अगोदर प्लॉट.
2 महिने आधीचा आहे. बरं, तो आपल्या प्लॉटवर प्लॉट आहे तो, म्हणजे याच्यापेक्षा बी डाऊनला प्लॉट आहे तुमचा तो.
नाही. हां.
हां, आणि ह्यो प्लॉट आपला काळू कसं काय झाला?
हां. खायला काळी की एक नंबर.
काळू की आता याच्या पानाची रुंदी आपण पानाचा हात ठेवलं तर पान किती बोट बसते बाबा बरं?
3-4 बोट बसतात ठीक आहे.
हा, 4 बोटं बसते ती.
जवळजवळ 4 बोट. हां.
हा, म्हणजे काळुखी भरपूर आहे. बरं, ह्यो प्लॉट जाऊन पाहिलं संपूर्ण तर सर्व प्लॉट एकसारखा टेबल लेवल प्लॉट आहे.
हां. सारखा आहे. टेबल लेवल हां.
हा, तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी का?
अगदी.
बरं, तुमच्या आसपास आपले ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
केरनचं टेक्नॉलॉजी वापरा.
हां,
आणि महत्त्वाचं म्हणजे हे जमिनीत लय फायदेशीर होती त्याला.
जमिनीत फायदेशीर होते.
हां.
हां, बरं, इतर खतामध्ये पण बचत होत तुमची.
आणि इतर खतं कमी लागतात.
आता तुम्ही कांदा पण वापरलं सर, तुमच्या कांदा सुद्धा किती निघाले?
लय बचत झाली माझी. हां.
म्हणजे 10 गुंठे म्हणजे तुमचे 70 पिशवी कांदा निघाला ना?
हां. 70-80 पण निघाले.
70-80 गुंठे कांदा निघालो 10 गुंठ्यात.
10 गुंठे.
आणि बाकी एकरामध्ये तुमचे किती निघाले ते मला नाव सांगता यायचं, पण आपण जे शूटिंग घेतलं होतं ते 10 गुंठ्यामध्ये 70 पिशवी कांदा निघाला होता.
हां. हां. हां.
केरन कंपनीला माहिती दिल्यावर धन्यवाद, नमस्कार.
हं.